नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकण पदवीधरसाठी रत्नागिरीत महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा पडला पार. कळव्यात स्लॅब कोसळून 3 जण जखमी, इमारत खाली करण्याचे आदेश. महागाईमुळे शेळ्यांच्या विक्रीत घट, बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बाजारावर सावट. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत गहाळ मोबाईलचा शोध. खोपोली पोलिसांची प्रशंसात्मक कामगिरी. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. कोकण पदवीधरसाठी भाजपकडून निरंजन डावखरे यांना उमेदवारी देण्यात आलेली असून महायुतीकडे प्रचंड मोठी कार्यकर्त्यांची फौज आहे. त्यामुळे डावखरेंना विजयी करण्यासाठी नियोजनबद्ध कामाची आवश्यकता असल्याचे मत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केले. रत्नागिरीत 13 जून रोजी महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. कोकण पदवीधरसाठी जवळपास 2.25 लाख पदवीधर मतदार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपल्या जवळचे मतदार कोण याची माहिती घेऊन त्या मतदाराला मतदान करण्यासाठी घेऊन येणे असे चव्हाण यांनी सांगितले.
सिंधुदुर्ग आणि पालघर असे 5 जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आहे आणि याच्यामुळे या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या जीवावरच खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढवली जाऊ शकते. आणि ज्या ताकदीने महायुतीचे कार्यकर्ते या पूर्ण मतदारसंघामध्ये काम करतायत किंवा जे कार्यकर्त्यांचं जाळं महायुतीकडे या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये माझा विजय हा मोठ्या मताधिक्याने होईल असा विजय.
कळव्यातील ओम कृष्णा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब दुसऱ्या मजल्यावरती पडून तिघे जण जखमी झाल्याची घटना 12 जून रोजी रात्री उशिराने घडली. सदर इमारत 30 ते 35 वर्ष जुनी असून ती इमारत C1 या धोकादायक इमारतींच्या वर्गवारीत मोडत आहे. मनोहर दांडेकर, मनीषा आणि मयूर असे या जखमींची नावे असून यांचे वय साधारणतः 50च्या आसपास असून त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. तर इमारत धोकादायक असल्याचे 30 सदनिकांमधील 90 ते 100 रहिवाशांनी आपले राहते घर रिकामे करून तात्पुरत्या स्वरूपात राहण्याची सोय नातेवाईकांकडे केली आहे. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने त्या इमारतीला धोकापट्टी लावण्यात आल्याचे ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून सांगण्यात आले.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या बकरी ईद सणानिमित्त शहरात विविध ठिकाणी बकरी बाजार भरला असून 10 ते 15 हजारच्या किमतीत बाजारात शेळ्या उपलब्ध झाल्या आहेत. परंतु सण असला तरी महागाईमुळे शेळ्यांच्या विक्रीत वाढ होत नसल्याचे पशु व्यावसायिकांचे म्हणणे आहे. गतवर्षी 10 ते 12 हजार रुपयांना विकल्या जाणाऱ्या शेळ्या यावेळी 12 ते 14 हजार रुपयांना विकल्या जात आहेत. सध्या बाजारात आलेल्या बहुतांश शेळ्या या राजस्थानी शेळ्या असून त्या यमुनापुरी व आसपासच्या जिल्ह्यातून आणल्या आहेत. वाढत्या महागाईच्या काळात हा सण साजरा होण्याची ही पहिलीच वेळ नसून बकऱ्यांच्या भावात सातत्याने होणारी वाढ ही जनतेसाठी निश्चितच चिंतेची बाब आहे.
महंगा है बकरा और बकरा सस्ता नहीं है, जगह से ही महंगा बकरा मिल रहा है। बकरों के पीछे
पिछले साल की तुलना में कितना महंगा है?
पिछले साल से 2-3 हज़ार तो कम हो गया, पर पब्लिक के पास पैसा नहीं है इस वक्त और बकरों का खर्चा बढ़ गया है। एक बकरों के पीछे 500 रुपये खर्चा, लाने का ट्रांसपोर्ट 500-700 लगता है और खिलाई बकरों के पीछे 1800 चले जाता है। तो
इसके अलावा फिर आपका और क्या ये खर्चा है?
बस इसके अलावा ये जो मंडवा लिए इसका खर्चा, एक गाले का 15,000 रुपये लेते हैं।
खोपोली पोलिसांनी 2023-24 या वर्षातील गहाळ झालेल्या मोबाईल फोनचा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत वेगवेगळ्या भागातून ते मोबाईल शोधून काढले आहेत. सदर हस्तगत करण्यात आलेल्या 50 मोबाईल फोनची किंमत जवळजवळ 8,50,000 एवढी आहे. खोपोली पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ही माहिती दिली. अन्न वस्त्र निवाऱ्यानंतर अत्यंत गरजेची वस्तू बनलेली मोबाईल हे यंत्र शोधून काढल्यानंतर मूळ तक्रारदारास त्यांचे मोबाईल परत करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, तपास अधिकारी अभिजित वरांबळे, शिपाई अमोल राठोड व खोपोली पोलीस ठाण्याचे अधिकारी व इतर कर्मचारी उपस्थित होते. दक्षिण रायगडमध्ये महाड पोलादपूर दरम्यान मुंबई गोवा महामार्गावर दरडींची टांगती तलवार लटकत असल्याचे चित्र समोर आले आहे. महामार्गाचे काम करत असताना कटिंग केलेल्या डोंगर भागात छोट्या मोठ्या दगडी, उंच झाड धोकादायक स्थितीत आजही असून अतिवृष्टी दरम्यान या भागात दरडीचा धोका संभवण्याची भीती निर्माण झाली आहे. 4-5 दिवसांपूर्वी महामार्गावर दरड कोसळली होती. यानंतर महाड तालुक्यातील टोळ, दासगाव, वहूर, केंबुर्ली, नडगाव आणि पोलादपूर तालुक्यातील चोळई, धामणदेवी गावादरम्यान असणारे रस्त्यालगतचे डोंगर भाग धोकादायक बनले आहेत. तरी प्रशासन आणि बांधकाम ठेकेदाराचे या धोकादायक स्थितीकडे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे.
डोंबिवली MIDCतील पुन्हा 2 कंपन्यांना आग लागल्याची घटना 12 जून रोजी घडली. या घटनेची सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी पाहणी करताना विविध विषयांवर माध्यमांशी संवाद साधला.
जेव्हा आता चर्चा झाली तेव्हा त्यांचं असं म्हणणं झालं आहे की शॉर्ट सर्किटमुळे कदाचित ही आग लागली असेल, परंतु केमिकल कंपनी असल्यामुळे त्यामध्ये असणारे LNGचे सिलेंडर्स आणि यांचा थोडासा ब्लास्ट झाला आणि मग आजूबाजूच्या असणाऱ्या कंपनीला थोडीशी त्याची झळ लागली. त्यामुळे या सर्व विषयामध्ये संपूर्ण कंपनी आणि कंपनीच्या आजूबाजूचा परिसर या बरंच नुकसान झालेलं यामध्ये दिसत आहे.
आता पाहूया जुन्या पेन्शनविषयीची महत्त्वाची बातमी. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी KDMTच्या कर्मचाऱ्यांकडून आज Kalyn dombivali महानगरपालिका मुख्यालयाबाहेर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. पेन्शन संदर्भात महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेने वारंवार प्रशासनाशी पत्रव्यवहार केला, परंतु न्याय न मिळाल्यामुळे युनियनने मुंबई हायकोर्टात केस दाखल केली होती. यावर उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे निवृत्तीवेतन नियम 1982 जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आदेश दिले होते, परंतु याची अंमलबजावणी पालिका प्रशासनाने न केल्यामुळे कामगारांनी उपोषणाचा मार्ग अनुसरला आहे.
आम्ही सुरुवातीलाच त्यांना निवेदन दिलं होतं आणि हे पेन्शनसाठी आम्ही जो लढा दिलेला आहे, पूर्वी आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन टाकलं होतं, त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला होता. तो निकाल महापालिका आयुक्तांकडे दिला, परंतु त्यांनी जवळजवळ वर्षभर टाळाटाळ केली, म्हणून आम्ही पुन्हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला. त्याच्यानंतर पुन्हा आमच्या बाजूने निकाल लागला. तसं असतानासुद्धा न केल्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनी सुद्धा 2024ला GR काढला की तुम्ही तुमच्या स्तरावरती हा निर्णय घ्या. माननीय मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहे, त्यांनी आयुक्तांना सांगून सुद्धा अजून त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे आज आम्ही हा लाक्षणिक उपोषण करतोय.
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.